नमस्कार मंडळी, आज मोरगाव फाटी येथे भव्य दिव्य बिनजोड संपन्न झाल्या होत्या. या फाटीतील एक मित्रांनो महत्त्वपूर्ण लढत तुम्ही बघताय, कारुंडे एक्सप्रेस chikya मेहरबान विरुद्ध मित्रांनो गाडी होती ती सम्राट आणि सिकंदरची. काटाकीर लढत झाली. निकाल रेषेवरती बघताय मित्रांनो, कुणी बाजी मारली रिप्लेमध्ये बघूया. चारही नंदी जबरदस्त पाळले, परंतु मित्रांनो याच्या आधीसुद्धा मित्रांनो एक शर्यत जिंकली होती ती चिक्याने आणि मेहरबानने. आणि मित्रांनो पुन्हा एकदा निकाल रेषेवरती मेहरबान आणि chikya विजयी झाले. गाडीवरती होते ते आटील ड्रायव्हर. सिकंदर आणि सम्राटने सुद्धा चांगली लढत दिली, परंतु मित्रांनो या लढतीचा निकाल घेतला तो कारुंडे एक्सप्रेस chikya आणि मेहरबानने. मित्रांनो मेहरबान मुंबईमध्ये बिनजोड गाजवते. तसेच मित्रांनो कारुंडे एक्सप्रेस chikya 3 फेऱ्याचं मैदान असू द्या किंवा बिनजोड असू द्या, मित्रांनो आज बिनजोडला सुद्धा जबरदस्त पाळला chikya. मुंबईमध्ये देखील लवकरच आपला chikya दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. एक महत्त्वपूर्ण आणि टॉपची लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटली. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.